माझा परिचय देतो, अवीनाश मनवर, प्रॉपर यवतमाळहून बिलॉंग करतो. आज गेल्या 13 ते 14 महिन्यापासून मी या सिस्टममध्ये काम करत आहे. त्या प्रोजेक्टचं नाव आहे एज्युटेक. आता एज्युटेक नेमकं काय? एज्युकेशन आणि टेक्नॉलॉजी याचं कॉम्बिनेशन, याचा कॉम्बो बनवला आणि जे काही ग्रामीण भागातल्या मुलांना एक क्वालिटी एज्युकेशन घेण्याचा निर्णय, एक ध्यास, एक कुठेतरी तळमळ घेऊन एक 29 वर्षाचा युवक, त्याचं नाव आहे निलेश खेडेकर. निलेश खेडेकर साहेबाचं बॅकग्राऊंड जर बघितलं तर आजच तो खूप एक रिच व्यक्तिमत्व आहे, पैशावाला व्यक्तिमत्व आहे. कुठेतरी त्यांना काही करण्याची गरज नाही. ऑलरेडी 5 ते 6 बिझनेस त्यांच्या सेटअप लागलेला आहे, तर त्यांना काही करण्याची गरज नव्हती. तरी पण कुठेतरी एक तळमळ गरीब मुलांविषयी, गरीब लोकांच्या मुलांच्या विषयी, की त्यांना असं वाटलं की आज शहरामधलं महागडं एज्युकेशन ग्रामीण मुलांना कसं द्यायचं, हे एक ध्यास घेऊन त्यांनी हे सिस्टम बनवली. त्याचं नाव आहे एज्युटेक. आज जर आपण पाहतो म्हटलं तर ग्रामीण भागामध्ये एक फिल्टरचं पाणी पोहोचलं नाही, शुद्ध फिल्टरचं पाणी, तिथं व्यवस्थित इलेक्ट्रिसिटी पोहोचली नाही आहे, तर क्वालिटी एज्युकेशन पोहोचलं असेल का? 100% नो. तिथं काही म्हणजे नाही पोहोचलेलं आहे क्वालिटी एज्युकेशन. तर त्यांनी कुठेतरी एक टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन एक अशी सिस्टम बनवली का त्याच्या माध्यमातून मुलांना, जे ग्रामीण मुलांना शहरातलं महागडं एज्युकेशन हे मुलांना कुठेतरी एक कमी पैशामध्ये मिळणार, याच्यावरच त्यांनी पूर्ण फोकस केला. आज त्यांनी दोन प्रकारचे पॅकेजेस बनवलेले आहेत, तर त्याच्या माध्यमातून मुलांना 24/7 टीचर मिळाले. आता इथे वापर केलेला आहे टेक्नॉलॉजीचा. आपण आपल्या मुलांना 1 घंट्यासाठी, 2 घंट्यासाठी कुठे पाठवतो? ट्युशनच्या टीचरकडे पाठवतो. आपण आपल्या मुलांना ट्युशनच्या टीचरकडे जेव्हा पाठवतो, त्याचा येण्या जाण्यात कमीत कमी 1-2 घंटे चालले जाते. सोबत आई वडील जर असेल, आई वडिलाला सोडावं लागते, त्यांचा पण वेळ जाते, सोबत पालकाचे पैसे जाते, एनर्जी जाते मुलाची, आणि खेळण्यासाठी आज कुठेतरी वेळ मिळत नाही. पण या एज्युटेकच्या माध्यमातून इथे काय होणार, मुलांना 24/7 टीचर मिळाल्यामुळे मुलांचा येण्या जाण्याचा जो वेळ आहे तो वेळ वाचणार, सर्वात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर पालकांचे पैसे वाचणार, त्याच्यानंतर मुलांची एनर्जी वाचणार आणि मुलांना अदर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी वेळ मिळणार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, एज्युटेक नावाचा जर प्रोडक्ट आपल्या घरी असेल तर 100% त्याच्यावर जे मार्क्स आहे याच्यामध्ये बढोतरी होणार, त्याचे मार्क्स पण वाढणार. अशी सिस्टम लॉन्च केलेली आहे. त्यांचं नाव आहे मिस्टर निलेश खेडेकर साहेब. त्यांनी 19 फेब्रुवारी 2022ला ही सिस्टम मार्केटमध्ये याची लॉन्चिंग केली. छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या दिवशी जयंती आहे त्या दिवशी ही सिस्टम लॉन्च केली. म्हणजे कुठेतरी आज शहरातलं महागडं एज्युकेशन ग्रामीण मुलांना मिळालं पाहिजे. कोणांना? ग्रामीण मुलांना. आज पाहतो म्हटलं, क्वालिटी एज्युकेशन कोण घेत आहे?
पैशावाले.
फक्त पैसेवाले लोक. त्यांचेच मुलं पुणे, मुंबई, कोलकाता, फॉरेन यासारख्या ठिकाणी जाऊन काय घेत आहे? Quality education. मग गरीब लोकांच्या मुलांना अधिकार नाही आहे का क्वालिटी एज्युकेशन घेण्याचा? 100% आहे. पण आज ट्युशनच्या फीज, त्याच्यानंतर स्कूलच्या फीज एवढ्या महागड्या झालेल्या आहेत की कुठेतरी सर्वसामान्य लोक त्या फीजला अफोर्ड करू शकत नाही. त्याच्यामुळे 80% मुलं हे रुरल एरियामधून बिलॉंग करतात, ग्रामीण भागातून. आणि 80% मुलं, गरिबाचे 80% मुलं क्वालिटी एज्युकेशनपासून वंचित आहे. म्हणजे सांगण्याचा उद्देश, जरी सगळ्यांना अधिकार सारखा आहे, पण पैशाच्या अभावी फक्त श्रीमंत व्यक्ती हे क्वालिटी एज्युकेशन घेतात. तर इथे झालं क्वालिटी एज्युकेशन. आज मुलगा स्कूलमध्ये जातो, अभ्यास करतो, त्याचा शेवट काय?
3 तासाचा पेपर.
3 तासाचा पेपर. एका वर्षामध्ये त्यानं काय शिकला, त्या एका वर्षाचा परफॉर्मन्स त्याला एका 3 तासाच्या पेपरमध्ये ऍड करायचा आहे. ओके, तर जे काही एज्युकेशन प्लॅटफॉर्म आहे, इथे काय केले, दोन प्रकारचे पॅकेजेस बनवलेले आहे. त्या सिस्टममध्ये काय केलं, ॲनिमेशन आणि ग्राफिक्सचा वापर केला. त्याच्यामुळे मुलांना 24/7 टीचर तर मिळाले, पण त्यांचे जे काही व्हिज्युअलायझेशनचा जो काही कमतरता होती ते पण आपण इथे भरून काढलेली आहे. आज मुलगा कुठेतरी 40 ते 45 मुलाच्या बॅचमध्ये शिकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तिथे 5% 10% मुलं फास्ट लर्नर असतात. फास्ट लर्नर म्हणजे मुलांचे तीन प्रकार आहेत, फास्ट लर्नर, मीडियम लर्नर आणि स्लो लर्नर. फास्ट लर्नर कोण आहे? तो जन्मताच हुशार आहे. त्याला एखादी गोष्ट एक वेळा जरी सांगितली, लगेच त्याला क्लिक होऊन जाते, त्याला डबल रिपिटेशनची गरज नाही. पण मीडियम लर्नर आणि स्लो लर्नर यांचं काय? यांना तो वारंवार वारंवार रिपिटेशन पाहिजे. एक टीचर एक चॅप्टर किती वेळा शिकवते?
एकच.
एक वेळा. डबल त्या चॅप्टरचं रिव्हिजन होते का, रिपिटेशन होते का? नाही होत. म्हणजे कुठेतरी एक चॅप्टर एकदा शिकवल्यामुळे फक्त फास्ट लर्नरला ते चॅप्टर समजलं, मीडियम लर्नरला आणि स्लो लर्नरला समजलं का? नाही समजलं. त्यांचे काहीतरी डाऊट्स असते. आज मुलामध्ये एवढी हे नाही आहे, कुठतरी हिंमत नाही आहे. एक तर ते लाजरे असतात किंवा भित्रे असतात. कुठतरी मला मॅडम किंवा सर, हे चॅप्टर मला समजला नाही, हे टॉपिक समजला नाही, मला हा समजून सांगा. त्यांना असं वाटतं एक तर टीचर रागावतील किंवा आजूबाजूची मुलं असतील. जास्तीत जास्त जे मॅक्सिमम मुलं आहे ते काय करतात, जेवढं त्याला चॅप्टर समजला, जेवढा टॉपिक समजला, तेवढं डोक्यात घेतात, बाकीचं मला समजणार नाही किंवा जमणार नाही म्हणून क्यूट करतात. आज प्रत्येक पालक आपल्या पोटाला चिमटा घेऊन आपल्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करते, चांगल्या स्कूलला ऍडमिशन करते, चांगल्या ट्युशनच्या टीचरकडे पाठवते. कशामुळे? काहीतरी त्यांचे स्वप्न आहे का माझा मुलगा शिकला पाहिजे, कुठेतरी स्टेबल झाला पाहिजे, डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर हा बनला पाहिजे. काय आहे? मुलांचे स्वप्न आहे, पालकाचे स्वप्न आहे, ठीक आहे. पण त्याचे प्रॉब्लेम, त्याचे डाऊट जर सॉल्व्ह नाही झाले तर 100% मुलगा हा कुठेतरी काही शिकणार नाही.
ओके, आज कुठेतरी मुलगा आपण ट्युशनला पण पाठवतो. आता ट्युशनला जेव्हा पाठवतो, आज ट्युशन काय झालेलं आहे, कुठेतरी हा बिझनेस आहे ट्युशन. कुणीतरी D.Ed. B.Ed. करतो आणि आपल्या नावाची पाटी लावतो आणि कोचिंग चालू करतो. म्हणजे सांगण्याचा उद्देश, स्कूलमध्ये कुठेतरी 50 मुलामध्ये आपल्या मुलाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर तिथं तर 70 मुलाची बॅच राहते, 100ची राहते, 150ची राहते. या 150 मुलांच्या बॅचमध्ये आपल्या मुलांचा प्रॉब्लेम, डाऊट हा सॉल्व्ह होणार काय गॅरंटी? काहीच गॅरंटी नाही. आज काही कारणास्तव आपला मुलगा 3 दिवस स्कूलमध्ये नाही जाऊ शकत. काही कारणास्तव होऊ शकते त्याची तब्येत खराब आहे, होऊ शकते मामाच्या गावी गेला, होऊ शकते ते फॅमिली फंक्शन त्याच्या घरामध्ये, 3 दिवस नाही जाऊ शकला. जेव्हा चौथ्या दिवशी तो एंट्री करते स्कूलमध्ये, जो पडलेला 3 दिवसाचा अभ्यासक्रम आहे हा रिपिटेशन होते का? रिपीट होते का? नाही होत. पण इथे मुलगा 3 दिवसाचा नाही, 3 महिन्याचा नाही, 6 महिन्याचा नाही, 9 महिन्याचा, एका वर्षाचं रिपिटेशन करू शकतो. हा सर्वात महत्त्वाचा प्लस पॉईंट आपल्या सिस्टम. आज पाहतो म्हटलं तर जे काही ग्रामीण भागातली मुलं आहेत यांना येण्या जाण्यातच एवढा वेळ जातो. कुठेतरी सिटी किंवा त्यांचा तालुका प्लेस, जिल्हा प्लेस 20 किलोमीटर, 30 किलोमीटर, 40 किलोमीटर असते. येण्या जाण्यातच अर्धा जास्त वेळ जाते, एनर्जी जाते, त्यांचे पैसे पण जाते आणि कुठेतरी डाऊट प्रॉब्लेम सॉल्व्ह न झाल्यामुळे ते चांगल्या पद्धतीने शिकत पण नाही. पण याच्यावर एक दखल आणि एक तळमळ घेऊन निलेश खेडेकर साहेब यांनी एक सिस्टम बनवली. त्या सिस्टमच्या माध्यमातून बरेचसे गरिबांच्या मुलांना एक क्वालिटी एज्युकेशन मिळत आहे. की आज <clears throat> जर पाहतो म्हटलं कितीतरी 80% मुलं हे क्वालिटी एज्युकेशनपासून वंचित आहे. त्या मुलांना काय द्यायचं आहे आपल्याला? एक क्वालिटी एज्युकेशन द्यायचं. ते झालं आपलं क्वालिटी एज्युकेशनबद्दल. त्याच्यानंतर आपण डेमो, जे काही डेमो आहे ते तर आपण दाखवतो प्रत्येकाला की आपण कशा पद्धतीनं शिकवतो मुलांना. आज ब्लॅकबोर्डपासून डिजिटल बोर्डपर्यंत शाळा गेल्या, खडूपासून मार्करपर्यंत गेल्या, पण शिकवण्याची पद्धत आजही सारखीच आहे. तुमच्या वेळेस ती होती आणि माझ्या वेळेस तीच आहे आणि ती तशीच राहणार. इथं काय केलं, सर्वात महत्त्वाची गोष्ट, शिकवण्याची पद्धतच चेंज करून टाकली. काय केलं, इथं ॲनिमेशन आणि ग्राफिक्सचा वापर केला. त्याच्यामुळे काय होणार, मुलांना आज यूट्यूब, कार्टून, मोबाईल हाताळणे खूप आवडते. मुलांना त्याच्यामधून कन्वर्ट आपण एज्युकेशनमध्ये करू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथे आपण ग्राफिक्सचा आणि ॲनिमेशनचा वापर केल्यामुळे मुलांना काय केलं, इथे व्हिज्युअलायझेशन झालं. आता व्हिज्युअलाइजची ताकद काय, जसं मुलगा 9 महिने स्कूलमध्ये जातो, त्याला 3 तासाच्या पेपरच्या वेळेस का आठवत नाही, त्याचं कारण काय, मुलांनी त्या प्रश्नाची, त्या धड्याची प्रश्नाची उत्तर पण लिहिलेली असते, तो पाठ पण वाचलेला असतो, सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, पण त्या प्रश्नाचे उत्तर त्याला काय येत नाही, त्याचं कारण आहे व्हिज्युअलायझेशन.
बरोबर. समजलं.
जसं मी नेहमीच 2 प्रश्न विचारत असतो प्रत्येकाला आपल्या प्लॅनमध्ये जेव्हा येतो तो, की आपण ज्यावेळेस शिकलो त्यावेळेस आपल्याला त्या त्या काळातल्या कुठल्याही गोष्टी माहीत नाही, पण 10-20 वर्ष अगोदरला बघितलेला पिक्चर आजही आपल्याला आठवतो.
मग सांगण्याचा उद्देश, कुठेतरी जे डोळ्यानं बघतो आणि व्हिज्युलाइज करतो त्या गोष्टी दीर्घकाळ आपल्या माइंडमध्ये स्टोरेज राहते आणि ते आपल्याला कधी पण आठवते. अशा पद्धतीने हे पूर्ण एज्युकेशन प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यानंतर इथे एक जबरदस्त प्लॅटफॉर्म शेअर केलेला आहे की कुठेतरी आपला मुलगा शिकणार आणि वडील पैसे कमावणार. ओके, आता मुलांना आपण काय देत आहोत? क्वालिटी एज्युकेशन. आणि वडिलांना काय देत आहोत? एक रेफरल प्रोग्राम, एक फ्युचरसाठी एक जबरदस्त त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म सेट केलेला आहे. त्याच्या माध्यमातून ते पण आपण सांगणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, या सिस्टमची जी सुरुवात झाली 19 फेब्रुवारीला झाली, पण हे डायरेक्ट सेलिंगमध्ये का आले वर कशी आली हे सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे बऱ्याचशा लोकांचा. जेव्हा आपण सिस्टम सांगतो की लोकांचा जो ॲटिट्यूड आहे, लोकांचा जो बघण्याचा नजरिया आहे तो चेंज होतो. तर तीन गोष्टी आपल्यापाशी होत्या. सर्वात पहिली होती बुक स्टॉल. हे बुक आपण बुक स्टॉलला आपण ठेवले आहे, पण तिथे आपण फेल गेलो. का गेलो? आज कुठलाच पालक बुक स्टॉलला जात नाही. त्याचं कारण काय? आज प्रत्येक स्कूलनं काय केलेलं आहे, आपलं स्वतःचे दुकान ओपन केलेलं आहे आणि प्रत्येक स्कूलला एक कंडिशन आहे का तुमचा मुलगा माझ्या इथे शिकणार तर माझ्या स्कूलचे तुम्हाला बुक घ्यावे लागणार. म्हणजे बुक स्टॉलला कोणी जात नाही. बुक स्टॉलला का फेल गेलो? तिथे एकच आपल्याला रिस्पॉन्स आला बुक स्टॉलवाल्याचा, सर आज कुठलाच पालक बुक स्टॉलवर येत नाही. त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला पैसे देणार, जर एखादा पालक आला तुम्ही आम्हाला पैसे देणार, आम्ही त्यांना समजून पण सांगू, पण त्याची मानसिकता असली पाहिजे समजून घेण्याची, त्यांना मला अर्धा तास एक तास दिला पाहिजे. आज कुठलाच पालक एक तास अर्धा तास देऊ शकत नाही. त्यामुळे आपण बुक स्टॉलला पण फेल गेलो. त्याच्यानंतर स्कूलला, तुम्हाला माहीत आहे प्रत्येक स्कूलने आपले स्वतःचे दुकान ओपन केले, म्हणून स्कूलवर पण आपण फेल गेलो. तिसरा मार्ग होता आपल्यापाशी ऑनलाईन कुठेतरी ॲडव्हर्टाइजमेंट करायचं. आपण मिशोवर पण आपलं प्रोडक्ट ठेवलेलं आहे, पण तिथं आपण एक ऑफर दिली होती, तुम्ही 10 पॅकेज जर विकले, 10 पॅकेज जर तुम्ही लोकांना दिले, तुम्हाला एक पॅकेज आम्ही फ्री देणार. पण बऱ्याचशा लोकांचा एक रिस्पॉन्स आला की सर आम्ही 10 पॅकेज विकणार, तुमची क्वालिटी चांगली आहे, बुक्स पण चांगले आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण कुठेतरी आमच्या घरी मुलं नाही आहे. म्हणजे 10 पॅकेज विकल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला एक पॅकेज देणार, कुठेतरी तुम्ही असं करा की 10 पॅकेज आम्ही विकतो, तुम्ही त्या 10 पॅकेजचा आम्हाला कमिशन. म्हणजे इथे काय झाला, कमिशनचा विषय सुरू झाला, म्हणजे तिथं डायरेक्ट सेलिंग सुरू झाली. महत्वाची गोष्ट, एक आपल्यापाशी ॲडव्हर्टाइजमेंटचा आणखी एक जरिया होता. कुठतरी बरेचसे काही मोठे मोठे सेलिब्रिटी मोठ्या मोठ्या ब्रँडची एक ॲडव्हर्टाइजमेंट करतात, नाव घेणार नाही मी त्यांचं, कुठेतरी ते 10-15 कोटी रुपये घेतात. तसं आपल्याला पण कोण्या ना कोण्या सेलिब्रिटीला आणा, म्हणजे हिरोईन हिरोईनला कोणाला तरी आणून आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट करता आली असती, पण ते काही फुकट करणार नव्हते.
त्यांना पण आपल्याला 10, 15, 20 कोटी रुपये द्यावे लागत होते. मग आज जे काय आपल्या शहरातलं महागडे एज्युकेशन कमी पैशात आपण मुलांना देणार आहोत, ते स्वप्न आपलं पूर्ण नसतं झालं. जसं आपण पहिली ते आठवीपर्यंत 5,500 रुपयामध्ये पॅकेज देतो, नववी आणि दहावी 11,000 रुपयामध्ये पॅकेज देतो, ते स्वप्न पूर्ण झालं नसतं. जिथं 5,500 रुपये आहे तिथं आपल्याला 40,000 रुपये करायला लागले असते, जिथं 11,000 आहे तिथं 80,000 रुपये करायला लागले असते. कारण जे ॲडव्हर्टाइजमेंट, जे काही सेलिब्रिटी ॲड करणार होता ते पैसे कोणाच्या खिशातून निघत होते? पालकाच्या. म्हणजे कुठेतरी निलेश खेडेकर साहेबांनी एकच स्किल लावली, तर एकच दिमागात घेतलं की कुठेतरी मुलगा शिकणार आणि पालक पैसे कमवणार. आपल्या मुलाला आलेले रिझल्ट चार लोकांना तुम्ही शेअर करा. आज जर आपण आपल्या मुलाला जर टाकतो म्हटलं एखाद्या स्कूलमध्ये, चार लोकांचा आपण सल्ला घेतो की नाही घेत? आज जर आपल्याला एखादी साडी आपण मार्केटमधून विकत आणली, ते आपल्याला चांगली वाटली आणि बरेचसे चार लोक आपल्याला विचारतात, तुम्ही सांगता की नाही सांगत? मग ते जो काही दुकानदार आहे ते तुम्हाला पैसे देते का? नाही देत. काय केली तुम्ही? फ्रीमध्ये त्याची ॲडव्हर्टाइजमेंट. पण इथे तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट करण्याचे पैसे मिळणार. ते कसे मिळणार? थोडक्यात मी तुम्हाला 10 ते 15 मिनिटामध्ये पूर्ण शेअर करणार आहोत, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या. ठीक आहे. जसं एज्युटेक एज्युकेशन आणि टेक्नॉलॉजी याची सुरुवात 19 फेब्रुवारी 2022ला झाली. ठीक आहे. याचे जे ओनर आहे त्यांचं नाव आहे मिस्टर निलेश खेडेकर. याचा बॅकग्राऊंड बद्दल आताच तुम्हाला मी सांगितलं. आणि ही जी सिस्टम आहे, ही सिस्टम पुणे महाराष्ट्रामधून बिलॉंग करते. ओके. आता एज्युकेशन आणि टेक्नॉलॉजी याचा पूर्ण कॉम्बिनेशन आहे. इथं दोन पॅकेज तयार केलेले आहे सरांनी. जसं पहिलं पॅकेज आहे first standard to
8 standard.
8 standard पर्यंत इथे जी फीस ठेवलेली आहे ते आहे
100 99.
5499. याला काउंट केलं जाते 100 PV. आता 100 PV म्हणजे एक बिझनेस व्हॅल्यूम आहे आणि याला पर डे कमवण्याचा जो चान्स आहे तो आहे 10,000. याला जर 10,000 गुणिला जर 30 करतो म्हटलं तर इथे आपण 3 लाख रुपये मंथली घेऊ शकतो. किती रुपये? 3 लाख रुपये मंथली. पॅकेज किती रुपयाचं घेतो आपण? 5,500 रुपये. याच्यातून काय होणार? आपला मुलगा शिकणार. आपण जर आपल्या मुलाला आलेले रिझल्ट जर आपण शेअर केले तर आपण 3 लाख रुपये मंथली कमवू शकतो. हे आकडा मोठा दिसते, पण इथे जर एक टीम बनली, काम करणारे लोक बनले, 3 लाख रुपये एकदम छोटी रक्कम असणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ओदरमध्ये दोन कोर्स आणले, त्याचं नाव आहे स्पोकन इंग्लिश आणि MS office. असे दोन कोर्स आपल्यापाशी ऑलरेडी आहे. याची पण प्राइस सेम आहे 5499 रुपये. त्याच्यानंतर दुसरा जो कोर्स आहे तो आहे 9वी आणि 10वी, याची किंमत आहे 10,998. किती आहे? 10,998 रुपये. याला काउंट केला जाते 200 PV मध्ये.
याची पर डे कमवण्याची जी कॅपिंग आहे ती आहे 30,000 रुपये. याला जर गुणीला 30 करतो म्हटलं तर आपण 9 लाख रुपये मंथली घेऊ शकतो. किती रुपये? 9 लाख रुपये मंथली घेऊ शकतो. आता हे अमाऊंट खूप मोठी वाटते, पण आपल्याला 9 लाख रुपये कमवण्यासाठी घासावं पण तेवढंच लागणार. ओके, आता इथे सिस्टम काय म्हणते, तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला कुठलं तरी एक पॅकेज याच्यामधून निवडायचं आहे. एक पॅकेज घेऊन तुम्ही तुमच्या कामाची सुरुवात करू शकता. इथं तुमचं रजिस्ट्रेशन झालं. रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर इथे एक सिस्टम अशी बनवली का इथे प्रत्येकाला सपोर्ट होणार, प्रत्येकाला सपोर्ट प्रत्येकाला होणार आहे. अशी सिस्टम बनवली तर तुम्ही तुमच्या रेफरल कोडने दोनच लोकांना इथे रेफरल करू शकता. किती लोकांना? दोनच लोकांना. जर हे दोन प्रोडक्ट पहिली ते आठवीचे जर असेल 5499 आणि या व्यक्तीचे, आता हे दोन व्यक्ती कोणीही राहू शकते, तुमचे रिलेटिव्ह, तुमचे नातेवाईक होऊ शकते, तुमच्या मित्राचे मुलं, तुमच्या कोणा शेजाऱ्याचे मुलं, कोणाचे पण असू शकते. जर दोन लोकांना आपण इथे या सिस्टम मध्ये पॅकेज घ्यायला लावलं, बघा आता ट्रान्सपरन्सी एवढी डेंजर ठेवलेली आहे का यांचे पैसे तुम्हाला घ्यायचे नाही आहे, तुम्हाला याचे प्रोडक्ट पण नेऊन द्यायचे नाही आहे. जसे हे काय करणार, आपल्याच गेटवेनं पैसे कंपनीला पाठवणार. फक्त आपल्याला काय करायचं आहे, त्यांना फक्त शेअरिंग करायचे, त्यांचे प्रोडक्ट पण आपल्याला नेऊन द्यायचे नाही. इथं तुमचं पहिलं इन्कम चालू होते, त्याचं नाव आहे ग्रुप मॅचिंग बोनस. इथं 1:1चा रेशो होते, इकडनं एक आणि इकडनं एक, त्याला म्हणते 1:1. इथे तुम्हाला इन्स्टंट 1000 रुपये दिले जाते. किती रुपये? 1000 रुपये. आणि हेच जर दोन पॅकेज 10,998 रुपयाचे असेल तर
2000.
इथं मिळणार तुम्हाला 2000. ओके, अशाच पद्धतीने हे 2000 रुपये घेण्यासाठी तुम्हाला एक घंटा पण थांबण्याची गरज नाही, सगळं पेमेंट इन्स्टंट आहे. जसे याचे कंपनीला पैसे गेले, याचे कंपनीला पैसे गेले, त्याच्या दुसऱ्या सेकंदाला, मिनिटाला नाही, दुसऱ्या सेकंदाला आपण हे पैसे घेऊ शकतो. आता काय झालं, आपल्याला कशी दोनच व्यक्ती आहे का? जसं आपण एखादा छोटा मोठा कार्यक्रम करतो म्हटलं की तर लोकांना आपण जेवू खाऊ घालायला, आपल्यापाशी दोनच लोक आहे का? भरपूर लोक आहेत. क्वालिटी एज्युकेशन म्हटलं प्रत्येकाच्या घरी मुलं आहे. आता तिसरा जर एखादा व्यक्ती आला, इथे काय करणार आपण, या व्यक्तीच्या खाली करू. कोणाच्या खाली? दुसऱ्या व्यक्तीच्या खाली. इथे पण चौथा व्यक्ती आला, याला देणार आपण तिसऱ्या व्यक्तीच्या खाली. आता हा व्यक्ती याच्यासाठी अनोन आहे, याचा आणि याचा कुठलाही संपर्क नाही. हा व्यक्ती डायरेक्ट सिनियरच्या माध्यमातून आलेला आहे, पण याने केलेलं पूर्ण काम याला लागणार आहे. कोणाला? याला. म्हणजे हा याच्या ओळखीचा नाही, पण याने केलेलं पूर्ण काम याला लागणार आहे. आता आपण काय सांगितलं की बाबा मी तुझ्या साईडला एक व्यक्ती टाकला, तू पण आलेले रिझल्ट शेअर कर. यानं काय केलं, एका व्यक्तीला ऍडमिशन दिली, एका मुलांना ऍडमिशन दिली. याला पण याची पण एक पेअर मॅच झाली, याच्या पण घरी 1000 रुपये. आता याला जर तुम्ही म्हटलं तू काही काम करू नको, तो काम करणार नाही का?
तो 100% थांबणारच नाही. त्याला माहिती आहे का मला इथून सिस्टम समजली, आता मी इथून काम करणार. याला तेच सांगितलं की तुझ्याखाली मी एक ऍडमिशन केलेली आहे, तू पण एक ऍडमिशन कर. इथं याची पण पेअर मॅच झाली, याच्या पण घरी 1000 रुपये. पण इथं नेमकं झालं काय, इथं तुमच्या आता दोन पेअर मॅच, याच्या घरी हजार हजार रुपये आले, पण तुमच्या घरी त्या दिवसचं इन्कम 5499 रुपयाचे पॅकेज असतील तर त्या दिवसचं इन्कम 2000 रुपये राहणार आहे. त्या 10,998 रुपयाचे पॅकेज असतील तर त्या दिवसचं इन्कम तुमचं 4000 रुपये असणार. असे तुम्ही अनलिमिटेड पर्यंत तुम्ही इन्कम घेऊ शकता. पण कुठपर्यंत? जर तुम्ही 5499 रुपयाचं पॅकेज घेतलं असेल तर तुम्हाला 10,000 रुपये, 10,000 रुपयापर्यंत रोज इन्कम घेऊ शकता. कदाचित इकडनं 20 पॅकेज गेले आणि इकडनं 20 पॅकेज गेले, इथे इन्कम किती रुपयाचं झालं? 20,000 रुपये. तुमची कॅपिंग किती आहे एका दिवसाची? 10,000 रुपये. हे 20,000 रुपये तुम्हाला घेता येणार नाही. याच्यामधून तुम्हाला 10,000 रुपये ते इन्कम तुम्हाला घेता येणार, 10,000 रुपये फ्लॅश आउट होणार. अशा माध्यमातून जर आपण फ्युचरसाठी येणार असेल, एक फ्युचर ब्राईट करण्यासाठी येत असेल तर आपल्याला डायरेक्ट 200 PVचं पॅकेज घेऊन पण आपल्याला काम करता येते. म्हणजे तिथं 30,000 रुपयाची आपल्याला कॅपिंग असणार आहे. ओके. त्याच्यानंतर ज्या दिवशी 625 स्टुडंट इकडनं होणार, 625 स्टुडंट इकडनं होणार, त्या दिवशी तुमचं दुसरं इन्कम स्टार्ट होणार, त्याचं नाव आहे रॉयल्टी इन्कम. आता रॉयल्टी इन्कम काय आहे हे पण समजून घेऊ आपण. 625 स्टुडंट ज्या दिवशी होणार त्या दिवशी पहिली रॉयल्टी चालू होते. कंपनीच्या टर्न ओव्हरवर तुम्हाला 1% रॉयल्टी इथे भेटते. किती पर्सेंट? 1%. सपोज आज कंपनीचा टर्न ओव्हर 1 कोटी रुपये आहे, त्याच्यातून 1 लाख 1% जर आपण बाहेर काढतो म्हटलं तर आज 1 लाख रुपये काय निघाले? वाटण्यासाठी निघाले. याला क्वालिफाय असणारे 4 लोक आज क्वालिफाय झाले. या 4 लोकांमध्ये जर 1 लाख रुपये आपण डिवाइड करतो म्हटलं तर कुठतरी 25,000 रुपये. हे काय झालं आपलं एक रॉयल्टी इन्कम झालं. त्याच्यानंतर दुसरी रॉयल्टी, ज्या दिवशी 1250 स्टुडंट लेफ्ट आणि राईटला होणार त्या दिवशी कंपनीच्या टर्नओव्हर आपल्याला आणखी 1% रॉयल्टी आपल्याला. किती पर्सेंट? 1%. सपोज 1 करोड रुपयाचा टर्नओव्हर झाला, 1 लाख रुपये बाहेर निघाले. आता इथे 4 लोक क्वालिफायर आहेत, इथं होऊ शकते 2 लोक असणार, टार्गेट मोठा आहे. इथं 2 लोकांमध्ये जर 1 लाख रुपये डिवाइड करतो म्हटलं तिथं 50,000 रुपये काय भेटले तुम्हाला रॉयल्टी इन्कम झाली. अशा 3 इथे पण आणखी 1% रॉयल्टी असेल, 3% पर्यंत तुम्हाला रॉयल्टी इन्कम झालं. रॉयल्टी इन्कम. त्याच्यानंतर आहे तिसरं इन्कम, त्याचं नाव आहे रिपर्चेस इन्कम.
आता रिपर्चेस का होणार? क्वालिटी एज्युकेशन सगळ्या गोष्टी आहेत, पण लोक आपले पॅकेज का घेणार? आज पहिलीतला मुलगा दुसरीत जाणार की नाही जाणार? दुसरीतला तिसरीत जाणार, चौथीत, पाचवीत, सहावीत, सातवीत, आठवीत, नववीत, दहावीत. आज आपल्यापाशी 84 कोर्स आहे. पहिली ते दहावीपर्यंत सगळे कोर्स आणले आपण, 84 कोर्स घेऊन आलो. 2030 पर्यंत एक आपलं मिशन आहे की 5000 कोर्स आपल्याला नव्याने आणायचे आहे. 11वी, 12वी, JEE, NEET आणि भगवद्गीता याच्यावर काम आपलं चालू आहे. तिथे पहिल्या वर्गात एखाद्या मुलांना पॅकेज घेतलं आणि त्याच्या मुलाला पालकामध्ये म्हणजे पालकाला मुलामध्ये रिझल्ट दिसले, त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट दिसला की नाही, या पॅकेजमध्ये माझ्या मुलामध्ये बरेचसे काही बदल घडले, ते दुसऱ्या वर्षी आपलं पॅकेज घेणार की नाही घेणार? घेणार की नाही साहेब? घेणार ना. आता पहिल्या वर्षी सिस्टममध्ये कोण आणलं? तुम्ही, आम्ही, कोणीतरी. याला सिस्टममध्ये आणणार कोण आहे? आपणच आहो ना. पण दुसऱ्या वर्षी त्यांना जर पॅकेज घेतलं तर आपल्याला काय मिळणार याचं फॉर एक्झाम्पल घेऊया आपण. सपोज 2023 मध्ये आपण 2000 मुलांना ही पॅकेज दिले आणि 2024 मध्ये 1000 मुलांनी नव्याने ही पॅकेज विकत घेतले, नव्याने विकत घेतले. आता इथं होणार काय, हे 1000 पॅकेज आपल्या माध्यमातून गेले, आपल्या टीमच्या माध्यमातून ऑल. त्या 1000 गुणिला जर 11,000 रुपये करतो म्हटलं तर आपण कंपनीला 1 करोड 10 लाख रुपयाचा काय दिला? बिझनेस. 1 करोड 10 लाख रुपयाचा. याच्यातून 60% कंपनी स्वतःच्या मॅनेजमेंटसाठी ठेवते आणि 40% आपल्यामध्ये वाटण्यासाठी ठेवते. किती पर्सेंट? 40%. 30% ते तुम्हाला मॅचिंगमध्ये आणि 10% एक वेगळं इन्कम ठेवलेलं आहे, ते तुम्हाला सांगतो, त्याचं नाव आहे रिवॉर्ड अवॉर्ड. आता 30% जर 1 करोड 10 लाख रुपयाचे 30% जर काढतो म्हटलं तर 33 लाख रुपये. 33 लाख रुपये काय झाले? या 1000 जे पॅकेजेस केलेले आहे त्याच्यामध्ये वाटण्यासाठी निघाले 40%, 30% मध्ये 33,000 भागीला जर 1000 पॅकेजेस आपण करतो म्हटलं, एका पेअरची व्हॅल्यू किती राहणार आहे? 3300 रुपये. इथे किती मिळाले आपल्याला? 1000, 2000 रुपये. पण इथे मिळणार 3300 रुपये. हा जे सिस्टमचं स्ट्रक्चर आहे, सिस्टममध्ये कोणी ना कोणी सुरुवातीला जुळलं असेल, त्याच्यानंतर आपण आलो, सगळे लोक आले, आपण ग्राउंड लेवलवर काम केलं. कोणाच्या तर 500 पेअर मॅच झाल्या, कोणाच्या 300 झाल्या, कोणाच्या 400 झाल्या, कोणाच्या 200 झाल्या, कोणा 100 झाल्या. आपण खूप लेट आलो, आपल्या 10 झाल्या. किती झाल्या? 10 गुणिला जर 3300 रुपये आपण करतो म्हटलं, तिथे 33,000 रुपये. हे काय झालं आपलं? Repurchase income.
आणि याला महत्वाची गोष्ट कॅपिंग नाही. या गोष्टीला कॅपिंग होती, आपल्याला 10,000 30,000 रुपये कॅपिंग, याला कुठली कॅपिंग राहणार नाही. इथं आकडे मोठे असणार. जसं मी 14 महिन्यामध्ये जे काही इन्कम घेतलं ते मी येणाऱ्या 2 महिन्यामध्ये तेवढे इन्कम काय करणार आहे, अचीव करणार आहे. कारण जे पॅकेजेस जाणार ते कधी जाणार आहे, जून आणि जुलैमध्ये आहे. कारण शाळा लागली तर लोक आपापले पॅकेज घेणार आहे. त्याच्यानंतर जर आपले 100 पेअर मॅच होत असेल, गुणीला जर 3300 रुपये करतो म्हटलं तर 3,33,000 रुपये हे काय झालं आपलं एक रिपर्चेस इन्कम. जर आपल्या माध्यमातून 500 पॅकेजेस गेले, 500 गुणीला जर 3300 रुपये करतो म्हटलं 16,50,000 रुपये हे काय झालं आपलं रिपर्चेस इन्कम. अशा पद्धतीने आपल्याला मोठे मोठे आकडे यासाठी दिसते का इथे कुठली कॅपिंग नाही आहे. ठीक आहे. लास्टमध्ये जे 10% रिवॉर्ड ठेवलेले आहे, तर 10% रिवॉर्ड कसे आहे, 3%, 3% आणि 4%. आता इथे काय होणार, तुमच्या जर रिपर्चेसमध्ये 250 पेअर मॅच होत असेल, किती याच्यामध्ये 3300 रुपये तुम्हाला तर पैसे तर मिळणार, पण तुम्हाला इथे 4 लोकांसाठी दुबई सारख्या ठिकाणी इथे तुम्हाला फॉरेन टूर दिलेला आहे. त्याची वेळी किंमत आहे 2.5 लाख रुपये आहे. हम दो हमारे दो 4 लोक इथं जाऊ शकते. 4 लोकांसाठी दुबई सारख्या ठिकाणी इथे तुम्हाला टूर दिलेला आहे. या 3% मध्ये 500 पेअर जर तुमच्या मॅच होत असेल, याला कुठलंही टायमाचं बॉन्डिंग नाही. तुम्ही एका वर्षात करा, 2 वर्षात करा, 3 वर्षात करा, 5 वर्षात करा, त्या दिवशी 500 पेअर मॅच झाल्या त्या दिवशी तुम्हाला कंपनीच्या माध्यमातून लक्झरी कार पण मिळणार. त्याच्यानंतर या 4% मध्ये आपल्याला 1000 पेअर जर आपल्या माध्यमातून झाल्या रिपर्चेस मध्ये तर इथं तुम्हाला हाऊस पण तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे आपल्याला 3300 रुपयांना पैसे पण देत आहे आणि सोबत सोबत आपल्याला या सगळे ज्या काही सुविधा आहे, आज प्रत्येकाचं स्वप्न आहे विमानात बसणं, फॉरेनला जाणं, तर हे स्वप्न आपल्या इथं पूर्ण होऊ शकते. दरवर्षी आपला फॉरेन टूर रेडी राहते, रिपर्चेसमध्ये इन्कम आहे, दरवर्षी आपली एक लक्झरी कार पण येऊ शकते, दरवर्षी आपण एक नवीन प्रॉपर्टी पण घेऊ शकतो. अशा पद्धतीने हा पूर्ण बिझनेस शेड्यूल बनवलेला आहे. त्याच्यानंतर आणखी एक इन्कम दिलेला आहे. जर आपण डेट वाईज जर काम करतो म्हटलं एक डिवोशन आणि डेडिकेशन, तर त्यासाठी आपण एक <clears throat> 5.5 कोटी रुपयाचे रिवॉर्ड अवॉर्ड ठेवलेले आहे. कारण आज आपल्या प्रत्येकाची एक बेसिक गरज आहे की आपल्याला घर, गाडी, बंगला ह्या सगळ्या गोष्टीमध्येच आपण अडखळलेलो आहोत. कुठे तेच आपले स्वप्न आहे. जर आपण डेट वाईज आपल्याला काम तर करायचं आहे, मग जर आपण एक डेडिकेशन काम करतो म्हटलं तर 5.5 कोटी रुपयाचे आपल्याला रिवॉर्ड ठेवलेले आहे. तर जर आपल्याला डेट वाईज काम करावं, पहिल्या याच्यात सर पहिल्या याच्यात जर 30 दिवसामध्ये जर आपण 2000 बीबीचा म्हणजे इकडनं 20 स्टुडंट इकडनं 20 स्टुडंट होणार, तिथे काय होणार, आपल्याला एक एज्युटेक्स टी शर्ट दिल्या जाते. त्याच्यानंतर पुढच्या 30 दिवसामध्ये जर आपण एक टार्गेट कंप्लीट केलं तर ते टार्गेट पण सांगतो तुम्हाला.
खोला कोणाची तरी ID त्याच्यात नाही असं.
काय?
ते
व्हॉट्सअप पाठवलेलं.
हो, ते पाठवलेलं.
आहे ना.
फोटो नाही दिसला ना तो.
फोटो बघायचा.
फोटो टी शर्टचा याचा त्याचा. तुमची ID open करा, कोणाची तरी करा. नाही, ते नाही. खोललंच नाही एवढ्या दिवसाचं, कसं होणार?
व्हॉट्सअपवर आहे ना.
माझा मोबाईल तिथं लावलेला आहे ना?
कुठं लावला?
कुठं त्या कोणाच तरी मोबाईल द्या. कोरबे साहेब, तुमचा द्या ना.
माझ्यात नाही.
ते बंद करा थोडा वेळ, स्टॉप ठेवा आणि ते स्टार्ट कर जाते.